भारतीय संस्कृतीने व्रत, वैकल्य, उपासना, उत्सवाच्या माध्यमातून नेहमीच निसर्गाशी जवळीक साधण्याचा प्रयत्न केलेला आहे. भारतीय लोक मुळातच संशोधनप्रिय आहे. ज्यात फायदा होतो अशा कृती सगळ्यांनी कराव्यात म्हणून अशा कृतींना देवाच्या धर्माचा संबंध जोडून त्याला पूजेस्थान दिलेले दिसत आहे. आता लवकरच वटसावित्री पौर्णिमा येत आहे. वटसावित्री पौर्णिमा येत आहे. या वटसावित्री पौर्णिमेमध्ये वडाच्या झाडाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. या वडाच्या झाडाविषयी व वटसावित्री पौर्णिमाविषयी आपण माहिती पाहणार आहोत. तुम्हाला वटसावित्री पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. सर्व भक्तगणांच्या हृदयस्थ परमेश्वराला या यूट्यूबच्या माध्यमातून मी नमस्कार करतो. आपण धार्मिक सण, परंपरा याबद्दल या यूट्यूबच्या माध्यमातून माहिती देत असतो. आपण नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. वडाचे झाड आयुर्वेदामध्ये खूप महत्त्वाचे मानलेले आहे. या झाडाची पाने, वटांकूर, वडाच्या झाडाची साल, पारंब्या, वडाचे फळ, वडाचा चीक इत्यादी भागांचा उपयोग आयुर्वेदामध्ये सांगितलेला आहे. जीवनचक्र सुरू राहण्यासाठी आवश्यक असणाऱ्या पुनरुत्पत्तीसाठी वडाचा खूप उपयोग होतो. वडाचे नवांकुराचा रस नाकात टाकण्यासाठी वडाचा उपयोग वीर्यवाढीसाठी तसेच गर्भाशयाच्या शुद्धीसाठी होतो. वटपौर्णिमेच्या दिवशी जवळपासच्या वडाच्या झाडापाशी जाऊन पूजेच्या निमित्ताने तास 2 तास वडाच्या झाडाच्या सानिध्यात राहणे या उद्देशाने वडाच्या झाडाची पूजा वटपौर्णिमेच्या दिवशी होताना दिसत आहे. वडाच्या पारंब्या दणकट असतात, जमिनीपर्यंत पोहोचणाऱ्या असतात. त्या जमिनीत पोहोचल्या की त्यातून नवीन वडाच्या झाडाची निर्मिती होत आहे. अशा या अत्यंत गुणी महत्त्वाच्या झाडाची लागवड आपल्या पूर्वजांनी केलेली आहे. गावात वडाचे झाड नाही असं एकही गाव नाही. अशा या वडाच्या झाडाच्या सानिध्यात जाण्यासाठी वडाच्या झाडाची पूजा वटपौर्णिमेच्या दिवशी होताना दिसत आहे. या ठिकाणी प्रदक्षिणा करण्याने प्राणशक्तीचे आवाहन करता येते व निर्जीव पेशींना सजीव करता येते. त्या ठिकाणी वर्षातून एकदा का होईना पण पूजा केली जातात. वटपौर्णिमेच्या दिवशी जवळपासच्या वडाच्या झाडापाशी जाऊन पूजेच्या निमित्ताने तास 2 तास वडाच्या झाडाच्या सानिध्यात राहणे, आज्ञाचक्राच्या ग्रंथीला उत्तेजना देण्यासाठी झाडाला सूत गुंडाळण्याच्या निमित्ताने प्रदक्षिणा घालणे, अशा गोष्टीमुळे शरीरातील हार्मोनचे संतुलन व्हायला मदत होत असावी व वडाचे झाड अनेक वर्षे जगते म्हणून त्याला अक्षयवट असेही म्हटले जात आहे. कदाचित म्हणून दीर्घायुष्याची प्रार्थना करण्यासाठी वटवृक्षाचा आदर्श घेतला असावा असे वाटत आहे. वडाचा उपयोग स्त्री पुरुष आरोग्यावर व विशेषतः गर्भाशयाच्या कार्यक्षमतेवर होतो असा समज असल्याने स्त्रियांनी वडाच्या झाडाच्या संपर्कात राहावे, वडाच्या झाडाभोवती फिरावे अशी पद्धत रूढ झाली असावी. वडाच्या झाडाची पाने, फळे, चीक, साल या सर्वांचा उपयोग औषध म्हणून केला जातो.
भावप्रकाश या ग्रंथात वडाचे गुणधर्म दिलेले आहेत, ते आपण थोडक्यामध्ये या व्हिडिओच्या निमित्ताने वटसावित्री पौर्णिमेच्या निमित्ताने आपण पाहू. वडाच्या झाडाची पाने लघवी व्यवस्थित होत नाही, लघवी होताना जळजळ होत आहे, लघवी पूर्ण झाली असे वाटत नसेल तर वडाच्या पिकलेल्या पानाचा काढा करून घेतला तर त्याचा उपयोग होतो. तसेच ताप आला असता घाम आणण्यासाठी वडाची पाने उपयोगी पडतात. साळीच्या लाह्याचे पीठ पाण्यात मिसळावे, त्यात स्वच्छ धुतलेली वडाची 2-3 पाने टाकावीत, त्याचा एक अष्टमांश काढा करावा व हा काढा घेतल्याने घाम येतो आणि ताप कमी होतो. वटांकूर हे खूप औषधी असतात. वड थंड असतो, त्यामुळे वटांकूर अतिशय पित्तनाशक असतात. पित्तामुळे नागिन उठल्यास खूप दाह होतो, त्यावर वटांकुराचा बारीक वाटून लेप लावल्यास त्याचा उपयोग होतो. वटांकूर बारीक वाटून त्यात मसुराचे पीठ मिसळून चेहऱ्यावर लावल्यास चेहऱ्यावरील काळे डाग दूर होण्यास मदत होते. वडाचे अंकुर शुक्रवर्धक असतात, तसेच गर्भाशयाची ताकदही वाढवतात, म्हणून वटांकूर गर्भधारणेस मदत करतात. ताजे वटांकूर वाटून त्याच्या बोरा एवढ्या आकाराच्या 3 गोळ्या रोज तूप साखरेसह सेवन करून वरून दूध पिल्याने गर्भधारणा होण्यास मदत होतात. वडाची साल, वडाच्या सालीचा काढा घेतल्याने स्त्रियाच्या अंगावरून पाणी किंवा पांढरा स्राव जात असल्यास कमी होतो. पाळीच्या दिवसात किंवा इतर वेळी रक्तस्राव होत असल्यास तो कमी करण्यास उपयोग होतो. गोवर कांजणे आल्यावर दाह होत असल्यास थंड पाण्यात वडाची साल वाटून लेप लावल्याने बरे वाटतं. तोंड येते त्यावरही वडाच्या सालीच्या काढाच्या गुळणा करण्याने किंवा काढा 7-8 मिनिटात तोंडात धरून ठेवल्याने बरे वाटतं. वडाच्या पारंब्या, तापासाठी वडाच्या पारंब्याचा काढा घेतल्याने ताप नाहीसा होतो. वडाच्या पारंब्या इतर केशद्रव्यांनी संस्कारित केलेले केशतेल केसासाठी चांगले असते, त्यामुळे केस लांब, दाट व गडद रंगाचे होण्यास वडाच्या पारंब्याचा उपयोग होतो. वडाचा चीक, धातुवृद्धीसाठी वडाचा चीक खूप उपयोगी असतो. चमच्याभर खडीसाखरेचे चूर्ण भिजेल एवढ्या प्रमाणात वडाचा चीक मिसळून तयार झालेले मिश्रण घेतल्याने 8 दिवसांनी गुण येतो. अशा प्रकारे या वडाच्या झाडाची खूप अशा प्रकारचा महत्त्वाचा उपयोग आहे आणि म्हणूनच या झाडाच्या भोवती दीर्घायुष्य प्राप्त व्हावं, तसेच गर्भधारणा होण्यास मदत व्हावी आणि म्हणून त्या निमित्तानं या वटवृक्षाचं संवर्धन व्हावं, वडाच्या सानिध्यात लोकाला जाता यावं म्हणून वडसावित्रीची पौर्णिमेची योजना आपल्या पूर्वजानं केलेली आहे. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये आपलं म्हणणं थोडक्यात सांगा. धन्यवाद.